सर्व हाय. प्रकल्प संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही त्यास विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही संबंधित कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरवर बारकाईने लक्ष द्या. आम्ही कंपनीच्या प्रमुख निर्देशकांचे विश्लेषण करू. CommScope Holding, टिकर COMM. हे पुनरावलोकन 18 ऑगस्ट 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets महामंडळ CommScope Holding Company Inc उपवर्गातील आहे. नेटवर्क्स 40 कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. कंपनीसाठी निकाल उणे 10 पैकी 2 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 2.8 गुण आहे. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये आम्ही पाहू संपूर्ण बाजारासाठी सरासरी रेटिंग 1.8 गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी 2 गुण. CommScope Holding Company Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. CommScope Holding आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. CommScope Holding 378.3% बदल दर्शविला. 45.1% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल CommScope Holding Company Inc $3.43 अब्ज इतकी आहे. $664 अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $2.43 अब्ज आहे. $96 अब्ज उपश्रेणीचे पुस्तक भांडवलीकरणासह. मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा CommScope Holding Company Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 0.517% आहे. पुस्तक मूल्य 2.525% आहे.
उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे कोणतेही आर्थिक दायित्व नाही. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीसाठी परिणाम खूप चांगले 2 गुण. कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 0 आहे. 49.9च्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$141 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $273 दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 0.7 आहे. उपश्रेणी 5 साठी सरासरी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $4,750 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विक्री मार्जिन -3% आहे. उपवर्गासाठी सरासरी 10%. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 6.754% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 1206% जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $172,000 आहे. उपश्रेणीमध्ये 2,243,000 डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम वजा आहे 7.1 हजार डॉलर्स. 44.9 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल वाटा $2,38,000 आहे.
उपश्रेणीमध्ये $448,000. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 7.4% आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 2.3% आहे. सूचक 14 कंपनीसाठी 80% पातळी दाखवते. CommScope Holding Company Inc. उपवर्गात RC पातळी 14 अंदाजे 51% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे $15.51 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $16.71 आहे. उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे टेबल पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित CommScope Holding मूल्यमापन माहिती प्रणाली GURU Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर 0.5 वर ओपन सेल ऑर्डर. कंपनीचे तुलनेने खराब रेटिंग आणि किमतीच्या हालचालीमुळे ऑर्डर उघडली गेली आहे. संस्थेचे मूल्यमापन पद्धती वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 7.75 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 23.25 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास 17 सप्टेंबर 2025 रोजी ट्रेडिंगच्या शेवटी डील आपोआप निश्चित होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर PLTK मुख्य खरेदी ऑर्डर आहे. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल जनतेचे मनापासून आभार. GURU Markets.